डेअरी डेअरीकडे घे डायरेक्ट.
आणि ती काकासाहेब कांबळे पहिला I B ला होता ना, पुन्हा एन डी टी व्हीला गेलता.
थांब थांब.
चेअरमनचे पैसे बँक अकाउंटमधनं कट झालेले आहेत, तरी तुमच्या दुधाच्या पगारी झाल्यात का?
आमच्या दुधाच्या पगारी चेअरमननी केलेल्या नाहीत. या उलट आम्हीच मागचा एक हप्ता चेअरमनकडे ठेवला आहे, कारण येणाऱ्या अठरा तारखेला आमची गावची यात्रा आहे, त्याच्यामुळं पगार हप्ता चेअरमनकडे थकीत ठेवता, परंतु चेअरमननी आणखीही आमच्या दुधाच्या पगारी काही केलेल्या नाहीत.
मग दुधाच्या पगारी कधी करतील मग चेअरमन म्हणले?
चेअरमन बोलले की दुधाच्या पगारी मी पैसे आल्यानंतर माझा सायबर पोलिसांवरती विश्वास आहे की माझी जी खात्यामधनं फसवणूक झालेली आहे ती फसवणूक सायबर पोलीस सापडून माझे माझे पैसे ते माघारी आणतील आणि त्यानंतर कोणाचाही एक रुपया मी ठेवणार नाही, सगळ्यांच्या दुधाच्या पगारी मी करेल असं चेअरमन बोलले.
तर जेजला गावची यात्रा आलेली आहे, तरी जेजला गावच्या यात्रापर्यंत तरी दुधाच्या पगारी होतील का?
चेअर होतील अशी अपेक्षा वाटते, कारण चेअरमन बोललेत की माझा सायबर पोलिसांवरती विश्वास आहे आणि ते लवकरात लवकर त्या आरोपींचा शोध घेतील आणि माझे पैसे मला परत करतील असा चेअरमनने आमच्या सर्व शेतकऱ्यांना आणि खातेदारांना दुधावाल्या विश्वास दिला आहे. तरी आमचा चेअरमनवरती विश्वास आहे की यात्रेला चेअरमन शंभर टक्के दुधाच्या पगारी करतील.
भोसले, जेजला, येडेश्वरी दूध संकलन केंद्र जेजला या डेअरीचा प्रोप्रायटर आहे आणि माझं दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी ठीक दहा वाजता अकरा वाजता ऑनलाईन बहाणा करून मला, मी बँकेचा मॅनेजर आहे म्हणून मला पॅन कार्ड आणि आधार कार्ड मागितले आहे आणि त्यानंतर तुमचं खाते अपडेटला आलं आहे म्हणून मार्च एंडला तुमचा हा खाते सेल होईन असा बहाणा करून माझ्या खात्याहून दिनांक सात सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता नव्याण्णव नव्याण्णव हजारांनी इंट्र्या बॅ अकाउंटहून कट केले आणि टोटल दीड वाजता माझा बॅलन्स कट केला आणि सर्व दूध उत्पादकाचा पेमेंटसाठी दोन महिन्याचे पेमेंट थकीत बँकेने डेअरीवाल्याने टाकल्यामुळे मला सध्या पेमेंट देण्याची अडचणीत आहे. तरी मी पेमेंट न मिळाल्यास मला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही.
आकडा सांग.
टोटल एकूण माझ्या खात्याहून चोवीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे नव्वद रुपये रक्कम पूर्ण झिरो बॅलन्स करून माझ्या खात्यावर सध्या आता एकही रुपया बॅलन्स नाही. तरी माझे पैसे सायबर गुन्हे शाखेला मी तक्रार आठ पाच वाजता तक्रार दाखल केलेली आहे, तरी माझी काहीच नोंद घेतलेली नाही आणि सध्या माझी केस एफ I R फाडून धाराशिव जिल्हा येथे दाखल केलेली आहे. तरी माझे मला पैसे मिळावेत ही माझी विनंती.